नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या अंधारेंच्या हेलिकॉप्टरला अपघात. अपघातानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक, तर घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे उद्या चिपळूण दौऱ्यावरती, खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ घेणार सभा. चिपळूण तालुक्यातील 168 मतदान केंद्रांवरती सीसीटीव्हीचा वॉच, शांततापूर्ण मतदानासाठी प्रशासनाची उपाययोजना. आणि गणेशोत्सवाआधी तिकिटासाठी जागरण, 10 मे पासून गाड्यांचं बुकिंग होणार सुरू. पाहूया सविस्तर वृत्त. महाडमध्ये झालेली इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीतेंची सभा संपूर्ण रायगड जिल्ह्यात सध्या चर्चेचा विषय ठरले. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्यावरती झालेल्या हल्ल्यानंतर आता सभेनंतर झालेली आणखी एक मोठी घटना सध्या समोर आलेली आहे. 32 रायगड लोकसभा निवडणुकीचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराची सभा काल महाडमध्ये पार पडली. महाड येथे प्रचार सभेसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या उपस्थित होत्या. सभेनंतर सुषमा अंधारे दुसऱ्या दिवशी प्रचार सभेकरता रोहा येथे जाणार होत्या. या सभेसाठी सुषमा अंधारे सभा आटपून रोह्याकडे जात होत्या. या दरम्यान त्यांना नेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर त्यांच्या डोळ्यादेखत खाली कोसळल्याची घटना घडली. आलेल्या हेलिकॉप्टरमधून प्रवास करण्यासाठी जात असताना हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने हेलिकॉप्टर लँडिंग होत असताना क्रॅश झालेला आहे. यामधील पायलट सुखरूप असल्याची माहिती देखील सध्या समोर आली असून यावेळी सुषमा अंधारे यांचा भाऊ देखील त्यांच्या सोबत होता अशी देखील माहिती प्राप्त झालेली आहे.
रात्री महाडमध्ये एक प्रचारसभा होती. ही प्रचारसभा झाली. त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत, खरं तर रात्री 1:45 वाजता आमचे जिल्हाप्रमुख नवगुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती. त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत, पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत, त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते. साधारणतः 8:45चं ते लँडिंग होतं आणि 9 वाजताचं टेक ऑफ होतं, परंतु 9:10पर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कोऑर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही. त्यांनी सांगितलं की एक 10-15 मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे. 9:20ला आम्हाला ती मुवमेंट जाणवली. 9:20ला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. 3-4 चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक 2 मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई, हे जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे. म्हणून मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई, काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून. पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही. पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते, त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे, माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुट्टे हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.
काल रात्री महाविकास आघाडीची सभा आटपून सुषमा अंधारे महाडमध्ये वस्तीला होत्या, परंतु त्यांना सकाळी दुसऱ्या दिवशी रोहा या ठिकाणी सभेसाठी जाणार होत्या. या सभेसाठी जाण्यासाठी त्यांनी हेलिकॉप्टर एक मागवलं होतं. ते हेलिकॉप्टर महाड चिचकर या ग्राउंडवरती आलेलं आहे. आपण पाहू शकता हे हेलिकॉप्टर इथे दिसत आहे. हे हेलिकॉप्टर उतरलं, परंतु सुषमा अंधारे आणि त्यांच्याबरोबर असलेले भाऊ ते एक साईडला उभे होते. परंतु या हेलिकॉप्टर कशामुळे स्क्रॅच झालं, काय झालं हे अजूनही समजलेलं नाही. महत्त्वाचे बोलायचं गेलं झालं तर कुठलाही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि ह्या सगळ्याला कारणीभूत अधिकारी आहेत का हा एक प्रश्न या इथं उपस्थित होत आहे. उदय सावंत, महाड.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेता सुषमा अंधारे यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाडचे माजी नगराध्यक्ष संदीप जाधव व महाडचे माजी विरोधी पक्षनेते चेतन पोटफोडे यांनी या झालेल्या प्रकाराबाबत आक्रमक भूमिका घेतलेली आहे. हेलिकॉप्टरची उतरण्याची जागा व त्या ठिकाणी एक मार्किंग नसणे ही गंभीर घटना असून हेलिकॉप्टर लँडिंग होण्याबाबतची सर्व तयारी सार्वजनिक बांधकाम विभागानं करायची असते. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांना तात्काळ निलंबित करावे, तसेच या प्रकरणी संबंधित उपअभियंता व शाखा अभियंता यांची देखील चौकशी करण्याची मागणी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाडमधील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे.
शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे या महाडवरून बारामतीकडे जाण्यासाठी आज हेलिकॉप्टर त्यांना न्यायला आलं होतं, परंतु या चिचकर ग्राउंडवर ज्या वेळेला लँडिंग होत होतं त्यावेळेला शासनाचा एकही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित नव्हता. ना आपल्या फायर फायटरची कुठलीही व्यवस्था नव्हती, ना वैद्यकीय व्यवस्था नव्हती, ॲम्ब्युलन्स नव्हती, कुठलेही जबाबदार अधिकारी या ठिकाणी नव्हते. हे आत्ता BNCचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे 1.5 तासानंतर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वैद्यकीय सुविधा देखील आत्ता पोहोचलेली आहे. याला काय म्हणायचं?
या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे अधिकारी या ठिकाणी या घटनेला जबाबदार असतील किंवा निष्काळजीपणे ज्या अधिकाऱ्यांचा असेल त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी करतोय.
आज अमित शहा नारायण राणेंच्या प्रचारासाठी रत्नागिरी येथे आले होते. दरम्यान महाविकास आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
विनायक राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर, आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतो आहे. आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो, किती आक्रंदन करो, इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून विनायक राऊत यांना पुन्हा निवडून देतीलच, यामध्ये कोणतीही शंका नाही. ही जी दादागिरी आणि दमदाटीची भाषा आहे ना, हीच नारायण राणेंच्या नसानसात भिनलेली आहे. केवळ आणि केवळ दादागिरी आणि दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं, ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये. नाही, याबाबतची मी अधिक माहिती मिळवूनच सांगेन, परंतु कशा पद्धतीने त्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला की बिघाड केला गेला, करविला गेला, याबाबतची सुद्धा सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहेच. एकनाथ शिंदेंची कुवत नव्हती असं अविनाश जाधवांना म्हणायचंच असेल, परंतु त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे. परंतु ठीक आहे, मला त्याच्यावर काय जास्त भाष्य करायची गरज नाही.
युवासेना प्रमुख तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे उद्या शनिवारी चिपळूणमध्ये येत असून विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी ते सभा घेणार आहेत. चिपळूण शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रासमोरील मैदानात सकाळी 10 वाजता ही सभा होणार आहे. या सभेची जय्यत अशी तयारी सध्या करण्यात आली असून व्यासपीठाबरोबरच मोठा मंडप देखील उभारण्यात आलेला आहे. यावेळी आदित्य ठाकरे यांच्याबरोबर खासदार विनायक राऊत, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, माजी आमदार रमेश कदम, माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई असे उपस्थित राहणार असून ते देखील मार्गदर्शन करणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी शांततापूर्ण आणि तणावमुक्त वातावरणात मतदान व्हावे यासाठी प्रशासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्याचबरोबर मतदान केंद्रावरती कुठेही गोंधळ होऊ नये, पारदर्शकपणे मतदान प्रक्रिया राबवली जावी यासाठी चिपळूण तालुक्यात 168 मतदान केंद्रावरती CCTV कॅमेरे सध्या बसवलेले आहेत.
तालुक्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावरती CCTVचा वॉच राहणार आहे. सध्या मतदानास केवळ आठवड्याचा कालावधी शिल्लक असल्याने प्रशासकीय कामे युद्धपातळीवरती सध्या सुरू आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती कोणत्याही बाबीची कमतरता राहणार नाही याची प्रामुख्याने दक्षता घेतली जात आहे. पहिल्या टप्प्यात होम वोटिंगबाबत दिव्यांग आणि 85 वर्षावरील नागरिकांना सुलभरित्या मतदान करता यावे याची दक्षता सध्या घेण्यात आलेली आहे. त्यासाठी प्रत्येक गावातील मतदान केंद्रावरती 5-6 अधिकाऱ्यांची टीम तयार करण्यात आली असून त्यांना प्रशिक्षण देखील देण्यात येत आहे. येत्या 7 मे 2024 रोजी होणाऱ्या रायगड लोकसभा मतदारसंघासाठी खेड तालुक्यातील समाविष्ट असणारे दापोली व गुहागर विधानसभा मतदारसंघातील 1,48,259 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुनील तटकरे व इंडिया विकास आघाडीचे अनंत गीते यांच्यातच तुल्यबळ सामना होणार आहे. निवडणूक आयोगाच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार खेड विधानसभा मतदारसंघ हा दापोली विधानसभा व गुहागर विधानसभा मतदारसंघ असा दोन विधानसभा मतदारसंघात विभागला गेलेला आहे. खेड तालुक्यातील 104 मतदान केंद्र दापोली विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी 38,656 पुरुष आणि 40,405 स्त्रिया असं 79,057 मतदार आहेत. खेड तालुक्यातील 90 मतदान केंद्रे गुहागर विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी 33,990 पुरुष आणि 35,212 स्त्रिया असे 69,202 मतदार आहेत. असे एकूण खेड तालुक्यातील 1,48,259 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खेड मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावरती हलक्या वाहनांसाठी दुतर्फा खुला झाला. मात्र अवजड वाहनेही बोगद्यातून मार्गस्थ होऊ लागल्याने सध्या गोंधळ निर्माण झाला होता. आता बोगद्यातील अवजड वाहतूक रोखण्यासाठी कशेडी येथील महामार्ग मदत पोलीस केंद्रांचे पोलादपूर हद्दीतील भोगाव नजदीक गुरुवारी हाईट बॅरियर उभारलेला आहे. तसेच खवटी येथील अनुसया हॉटेल येथेही व्हाईट खांब उभारण्यात येणार आहे. कशेडी बोगदा वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर पहिल्याच दिवशी दुतर्फा वाहतूक व्यवस्थेत गोंधळ उडून वादाचे प्रसंग उद्भवले होते. दुतर्फा बोगद्यातून केवळ हलक्या वजनाच्या वाहनांचाच वाहतुकीची मुभा दिलेली असतानाही अवजड वाहनेही मार्गस्थ होऊ लागल्याने दोन्ही बाजूला वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे अवजड वाहतुकीला ब्रेक लावून सुरळीतपणा आणण्यासाठी कशेडी महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्राने भोगाव येथे गुरुवारी थेट हाईट बॅरियर उभारलेले आहेत. खेड तालुक्यातील आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणा नाका येथील चिपळूणकडे जाणाऱ्या लेनवरती खेड शहरातील क्षेत्रफळ नगर येथील 35 वर्षीय रमेश चिले रस्ता ओलांडत असताना ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात वर नमूदचा पादचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी रात्री 11:30 ते 12 वाजण्याच्या सुमारास घडली. मृत पादचाऱ्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कळवण उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आला असून या अपघाताचा अधिक तपास सध्या पोलीस करतायत.
गणेश उत्सवाला लाखो चाकरमनी मुंबईतून कोकणात येतात. 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी असल्याने त्याच्या आधी 120 दिवस म्हणजे 10 मेपासून रेल्वेच्या गाड्यांचं बुकिंग सुरू होणार आहे. हे तिकीट मिळवणे अत्यंत अवघड असल्याचं मानलं जातं. बुकिंग सुरू होताच अवघ्या 2-3 मिनिटात गाड्या फुल होतात. हा अनुभव लक्षात घेऊन चाकरमनी बुकिंगच्या आधीची रात्र जागरण करत रांगेत उभे राहतात. गणेश उत्सवासाठी सोडण्यात येणाऱ्या जादा गाड्यांचं बुकिंग 10 मेपासून आता सुरू होणार आहे. प्रवाशांनी वेळेत तिकीट बुक करावे असं आवाहन कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे बळीराम राणे यांनी केलंय. दरम्यान यापेक्षाही अधिक जादा गाड्या सोडण्यात येणार असून त्याचे वेळापत्रक लवकरच जारी होईल. 120 दिवस आधी बुकिंग सुरू होते, त्यामुळे 10 मेपासून आरक्षण सुरू होईल. चाकरमान्यांनी कन्फर्म तिकीट मिळावे यासाठी आखणी सुरू केलेली आहे. तिकीट खिडक्यांवरती लागणारी रांग लक्षात घेऊन 9 मेपासूनच अनेक चाकरमानी रेल्वे स्थानकांवरती जागरण करत तिकिटाच्या रांगेत उभे असलेले पाहायला मिळू शकतात. गेल्या 12 दिवसात चांदीच्या दरात तब्बल 6,000 रुपयांची घसरण झाली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील मंदी आणि आखाती देशातील युद्धाच्या सावटाचा या दरावरती परिणाम झाला आहे. सोन्या चांदीच्या दरात सातत्यानं चढ उतार होत आहे. कधी सोन्याचे दर उसळी घेतात तर कधी काही प्रमाणात दर कमी होतात. दरम्यान गेल्या 12 दिवसात सोन्याच्या आणि चांदीच्या दरात काही प्रमाणात घट झालेली आहे. हा सर्वसामान्य नागरिकांना एक दिलासा आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 12 दिवसात चांदीच्या दरात तब्बल 6,000 रुपयांची घसरण झाली. तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मंदी आणि आखाती देशातील युद्धाच्या सावटाचा या दरावरती परिणाम झाला आहे. सध्या सराफा बाजारात सोन्याचे दर हे 70,000 रुपयांच्या वर आहेत. मात्र पुढच्या काही दिवसात दर कमी होण्याची शक्यता आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.